नमस्कार मंडळी, नुकतीच स्टार प्रवाहच्या लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेतून अभिनेत्री इशा केसकर हिचे एक्झिट झाल्याचं समोर आलं आहे. आपण वैयक्तिक कारणासाठी ही मालिका सोडत असल्याचं तिने सांगितलं. ईशा ही मालिका सोडणार असल्यामुळे या मालिकेत ईशाचा मृत्यू दाखवण्यात आला होता. आता या मालिकेत सुकन्या पाटील या नव्या पात्राची एंट्री झाली आहे. सुकन्या ही भूमिका अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर साकारताना दिसणार आहे. ईशाने ही मालिका सोडल्यानंतर ईशा ही बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात झळकणार असा चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. अशातच आता ईशाने का मालिका सोडली याचं खरं कारण समोर आलंय. याविषयीच बोलताना इशा केसकर म्हणाली, मी सलग दोन वर्ष या मालिकेत काम करते. जून महिन्यापासून माझ्या डोळ्याला इन्फेक्शन झालं होतं, तेव्हा फोड आला होता, पण मी तशीच शूटिंग करत राहिले. पण दुखापत वाढल्याने डॉक्टरांनी मला काही काळ विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. जर विश्रांती घेतली नाही तर भविष्यात डोळ्यावर छोटी शस्त्रक्रिया करावी लागेल आणि यानंतर कमीत कमी वीस दिवस सूर्यप्रकाशही बघू शकणार नाही, असं त्यावेळी डॉक्टर म्हणाले. आता याचाच सारासार विचार करून मी मोठा निर्णय घेतला आहे. सप्टेंबरमध्ये मी मालिका सोडणार होते असं मालिकेच्या निर्मात्यांना सांगितलं होतं. मध्यंतरी मला चिकनगुनिया आणि अन्नातून विषबाधा झाली होती. त्यावेळी मी काही दिवस रजेवर होते. त्यावेळी मालिकेच्या टीमने मला खूपच सांभाळून घेतलं. पण आता डोळ्याच्या दुखापतीमुळे मी पुन्हा त्यांच्याकडे सुट्टी मागणं हे मला योग्य वाटत नाही. अशातच मालिकेच्या पूर्ण कथानकावर परिणाम होत असतो, म्हणूनच मी या मालिकेतनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दरम्यान ईशा केसकरने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका सोडल्यानंतर ईशाचे चाहते आणि या मालिकेचे प्रेक्षक नाराज झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा ईशा केसकरला लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेत मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.